तालमीमध्ये, समर्थांच्या तालमीमध्ये शिकणारे समर्थ छत्रपती शिवप्रभू ज्यावेळी आईच्या गर्भामध्ये होते त्यावेळी आई गर्भातल्या बाळाला सांगत होती, शिवबा जन्माला ये पण जळण्याच्या तयारीने ये माझ्या राजा, कारण आजूबाजूला सगळा अंधार आहे, सगळा अंधकार आहे. 350-400 वर्ष गुलामीच्या अंधकारात महाराष्ट्र चाच पडतोय आणि या अंधाराचा नायनाट करायचा असेल ना तर जळण्याच्या तयारीने ये माझ्या राजा. एवढ्याशा पणतीनं जर जळायचं ठरवलं ना तर मोठ्यात मोठ्या अंधाराचा नायनाट करता येतो. आणि जन्म झाला 5 वर्षापर्यंत शिवनेरीवर लहानाचे मोठे झाले किल्ल्यावर. 5व्या वर्षी ज्यावेळी पुण्यामध्ये आले ना त्यावेळी आईला विचारावं, आई कुठाय माझा वाडा, कुठाय माझा घोडा, कुठाय माझं सैन्य? का हो? त्या माऊलीनी हिताचा विचार केला म्हणून शककर्ते राजे छत्रपती घडू शकले. आजची आई मुलांच्या हिताचा विचार करतेच असं नाहीये. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयांची. म्हणूनच का माता पित्यांना धन्यवाद दिले तुकोबारायांनी, कारण जे मायबाप पालकांच्या हितासाठी मुलांच्या हितासाठी जागे आहेत ना त्यांनाच धन्यवाद दिलेत. बरं, 5व्या वर्षाच्या छत्रपतींनी आऊसाहेबांना विचारावं, आऊसाहेब कुठाय माझा घोडा, कुठाय माझा वाडा, कुठाय माझं सैन्य? कारण राखेचे डोंगर साठले होते हो सगळीकडं, माणसं परागंदा होऊन देशोधडीला लागली होती. 3 अवस्था, 3 गोष्टी अशा होत्या पुण्याच्या भूमीमध्ये की चपलांचं तोरण लावलं होतं पुण्याच्या भूमीला, एक पहार ठोकली होती आणि त्या पहारेवर मानवाची कवटी अडकवली होती आमच्याच माणसांनी, मुरार जगदेव त्याचं नाव. माणसं देशोधडीला गेली होती. आमच्याच आया बहिणींची अब्रू डोळ्या देखत लुटताना बघण्यापलीकडे दुसरा इलाज उरला नव्हता. अशी भयान भीषण अवस्था महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होती. बरं, कुठलीच सुरक्षितता नाही. वेदशाळेतला वेद, देवळातला देव, स्त्रीचं शील, तरुणांचा पराक्रम, वृद्धांचं जीवन, सगळं सुरक्षित राहावं याकरता स्वराज्याचा घाट होता. हे सगळं एका तरुणाने केलं. आज आमचा तरुण स्वतःला तरुण म्हणवतो, पण संध्याकाळ झाली की त्याला धरून आणावं लागतंय. 31 डिसेंबरचा मी उल्लेख केला, व्यसन आणि फॅशन याच्या नादी आम्ही लागू. मी हात जोडून सांगते आपल्याला, माझ्यावर विश्वास ठेवा, महाराष्ट्रामध्ये नव्हे सगळीकडेच 31 डिसेंबरचा दिवस भजन साजरा करूनच झाला पाहिजे. त्या दिवशी जागर घाला भजनाचा, हरकत नाही, पण नको त्या व्यसनाला आणि वाईट प्रवृत्तीकडे जर आमची पिढी जात असेल ना तर छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहण्याची आमची खरं तर पात्रता नाहीये. ज्या राजाला सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं त्या राजाची शिवजयंती मशाल घेऊन धावणाऱ्यांनी किती अंतर काटलं, हे त्यांनी मद्य किती प्यायलं, किती बाटल्या रिचवले याच्यावर दुर्दैवानी ठरतंय.
फक्त राजांसारखं दिसणं याला जे आम्ही इम्पॉर्टन्स दिलेत ना, फक्त राजांसारखं दिसणं, मला वाटतं असणं फार महत्वाचं आहे छत्रपतींसारखं. की ज्या छत्रपतींनी घाट घातला स्वराज्याचा आणि माई लेकरांचा तो संसार, मला कुणीतरी म्हणालं होतं छत्रपती म्हणून मी घेते बरं हे खरं तर. नरसिंह शिवाजी राजा नरसिंह बारीक वाजव. नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, साधी त्याची प्रजा जमवूनी फौज रांगड्या वीर मावळ्यांच्या, रांगड्या वीर मावळ्यांच्या, दौलती बुडवी पातशाह्यांची, दौलती बुडवी पातशा, दौलती बुडवी पातशाह्यांच्या जी, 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 दौलती बुडवी पातशाह्यांच्या जी, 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 र जी, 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 र जी, जी, र जी. मराठ्यांच्या मानगंगेला, मराठ्यांच्या मानगंगेला, मराठ्यांच्या मानगंगेला, मराठ्यांच्या मानगंगेला, मराठ्यांच्या मानगंगेला महापूर आला, उगम त्याचा झाला जहागिरी, छोटी छोटा कारभार विसरुनी जरा वर्तमानास, सुरसतो कीर्तिदायी इतिहास. जाऊ चला जुन्या पुणे शहरास, हा जी जी, जाऊ चला जुन्या पुणे शहरास, हा जी जी र जी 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 र जी जी र जी जी. त्या जुन्या पुणे शहरात काय घडलं? मायलेकांनी दैदिप्यमान असा इतिहास घडवला. तुकोबारायांवर, समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवून जीवनाचं सगळं समर्पण वाहिलं होतं त्या चरणांवरती. मार्गदर्शन उत्तम होतं. जिजा मातोश्रींनी आपल्याला आलेल्या राजकारणाचा अनुभव, सुलतानी आक्रमण, मुघली आक्रमण सगळं अनुभवलं होतं. विचारांची आलेली परिपक्वता आपल्या लेकरामध्ये समर्पित केली होती. आणि गर्भापासूनच ज्याच्या मुठी अशा आवळल्या जात होत्या त्या शिवबांवरती काय संस्कार करावेत? त्या जुन्या पुणे शहरात, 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 त्या जुन्या पुणे शहरात.
त्या जुन्या पुणे शहरात कसबा वाड्यात होता नांदत मायलेकांचा सुखी हो संसार, मायलेकांचा सुखी हो संसार. जहागिरी छोटी छोटा कारभार, जहागिरी छोटी छोटा कारभार, दोघांच्या मनी मोठा निर्धार. दोघांच्या मनी मोठा निर्धार. निर्धार जिजाईन केला. 12 वाजतील सगळाच पोवाडा म्हणत बसले तर. निर्धार जिजाईन केला, पढविला बाळ शिवबाला, पुराणांचा देऊन दाखला, क्षत्रियांचा बाण शिकविला, बाण शिकविला, निरहाजी बाण शिकविला, निरहाजी बाण शिकविला. एक विचार दोघांनी केला हो जी, एक विचार दोघांनी केला हो जी, जी रे जी, जी रे जी. एक विचारांशिवाय कार्य होत नाही, म्हणून सगळे एकत्र आले. जीवाला जीव देणारी माणसं एकत्र आली हो. वाजवायचेत का? टाळाटाळ करू नका, मनापासून वाजवायचे असतील दिल खुलास वाजवावे हो. तू वाजवू की नको वाजवू की, हेच आपलं असतं. मी आधीपासून तेच सांगते. आम्ही फार असे कीर्तनाला येणारी माणसं लो ऑफ कॉन्फिडन्स आहेत रोज, आणि चोरी करणारी, डाका घालणारी, वाईट वागणारी माणसं दिमाखात फिरतायत समाजात आज. कथा कीर्तन ऐकणारी फार भिवून घाबरून कसं होईल काय होईल, ते मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाला भगवंतांनी खरं तर ते निमित्त होतं, त्याच्या निमित्ताने तुम्हाला मलाच सांगितलंय, हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. पण आम्ही मात्र असे गलित गात्र झाल्यासारखे वागतो, मोहामध्ये अडकलो. म्हणून यायचंय कुठं तर संतांच्या चरणाजवळ बरं का, कारण तुमच्या माझ्या जीवनाचं सर्वांगीण कल्याण फक्त संत करणार आहेत. काय करता तो? आईच्या मायेने आम्हाला घेतात जवळ, प्रपंचाने आम्हाला दिलेला थकवा दूर करतात. तुकोबाराय सांगतात तिसऱ्या चरणात,
भागलिया माझा वाहते नकडी, भागलिया माझा वाहते नकडी,
भागलिया माझा वाहते नकडी,
हो
भागलिया माझा वाहते नकडी.
भागलिया माझा वाहते नकडी, भागलिया माझा वाहते नकडी,
भागलिया माझा वाहते नकडी, भागलिया माझा वाहतील करिये.
हो त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख. त्यांची माझ्या हित करीते सकाळ, त्यांची माझ्या हित करीते सकाळ.
त्यांची आणि जोडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची माझ्या हित करीते सकाळ. त्यांची माझ्या हित करीते सकाळ.
वा वा वा, एकापेक्षा एक गंधर्व सभा आहे खरं तर. मोठ्या आवडीने मोठ्या गोड गळ्याची माणसं आजूबाजूला भेटणं हे सुद्धा भाग्याचं लक्षण आहे. काही ठिकाणी साथ न राहता ती साडेसाती आहे की काय 2 तास असाही अनुभव येतो. पण आपण सगळे इतके उत्साही आहात खरंच. काही ठिकाणी एरंडेल प्यायल्यासारखे कधी कधी चेहरे समोर राहतात की कळवण्यास अत्यंत वाईट वाटत आहे की असा भाव दिसावा समोर. पण किती किती छान महिला वर्ग तर आमचा आज काय म्हणजे आमचा दिवस आहे की नाही. प्रपंचात खरं सुख आहे की इथं खरं सुख आहे हो? हा नक्की सोडवत नाही ना. पण परवा गेले होते ना एक आजी आजोबा दुकानामध्ये, आणि इतकं प्रेम इतकं प्रेम एकमेकांवरचं, मला ते फार असं मुरलेला संसार असतो की नाही. आजी आजोबांनी आजीचा हात धरला होता, मस्त दोघं जण चालत होते, मला राहवलं नाही. म्हटलं किती आजोबा काळजी घ्याल हो आजीची, वा वा वा, इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं. ते म्हणले काळजी बिळजी नाही, प्रेम बीम काही नाही, तिचा हात सोडला की ती साड्यांचं दुकान धरते म्हणाले. विठाल विठाल विठाल. प्रपंच हा असाच आहे हो, कधी सुख आहे कधी दुःख आहे. सुख पाहता दुःख पर्वता एवढा आहे. पण या सगळ्या बरं तुकोबाराय सुद्धा म्हणले रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, संघर्ष स्थिती जीवनामध्ये असलीच पाहिजे, याला जीवन ऐसे नाव. आणि हे करताना ही सगळी नाव आमची जर अशी तरुण जायची असेल ना तर काय करावं लागेल माहितीये का? सांगड बांधारे. आपले उद्या ज्यांचं कीर्तन आहे की नाही, महाराष्ट्रातले खूप मोठे प्रतितयश आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार, ज्येष्ठ कीर्तनकार, त्यांच्या घराण्यातले संत माणकोजी बोधले, त्यांचा अभंग आहे भक्तीची सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड बांधारे, बांधारे बांधारे भक्तीची बांधारे बांधारे भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे.
भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे.
भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे.
संसार सागर हो, संसार सागर भरला जातो पूर, भरला जातो पूर. पूर्ण म्हणायचं, सांगड बांधारे. वा, संसाराचा सागर आहे. काय होतंय हो? संसार सागर हो, संसार सागर भरला जातो पूर, भरला जातो पूर. सांगड बांधारे तिची, सांगड बांधारे तिची, सांगड बांधारे.
भक्तीची सांगड
सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे.
या संसाराच्या सागरामध्ये लाटा आहेत. कुठल्या? संस्कृती भोवरा, हा संस्कृती. तीरताल वाजवा. धा दिन धिन धा धा दिन धिन धा धा दिन धिन धा भोवरा, हा संस्कृती, संस्कृती भोवरा भोवरा, संस्कृती भोवरा भोवरा फिरत से गरगरा, फिरत से गरगरा. सांगड बांधारे भक्तीची, सांगड बांधारे तिची, सांगड बांधारे.
भक्तीची
लाटा उसळती विषयांच्या, लाटा उसळती विषयांच्या, दिन दिन दिला. लाटा ला लाटा विषयांच्या लाटा समुद्रामध्ये, लाटा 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 उसळती विषयांच्या बहुत प्रपंचाच्या, बहुत प्रपंचाच्या सांगड बांधारे, सांगड बांधारे,
भक्ती
सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड
सांगड बांधारे, सांगड बांधारे, सांगड बांधारे,
बांधारे, बांधारे बांधारे भक्तीची, बांधारे बांधारे भक्तीची, सांगड बांधारे.
सांगड बांधारे, भक्तीची सांगड बांधारे.
या सगळ्या प्रपंचातनं आम्हाला जर असं छान तरुण जायचं असेल ना, तर संतांनी जे सांगितलंय ते थोडं ऐकावं लागेल विश्वास पूर्णतेने. मग काय सांगितलं? मस्त बसायचं, रिलॅक्स, सगळे ताट बसा. ज्यांना असं वाटतंय आपण तरुण आहोत त्यांनी ताट बसा. मी म्हटलं ना, तारुण्याची व्याख्या तेजस्विता, तपस्विता, तत्परता, हे ज्याच्याकडे आहे त्याला म्हणायचं तरुण. नाहीतर मग 75 वर्षाचे शेलार मामा सुद्धा तानाजीला म्हणायचे, तान्ह्या अरे म्या लढीन उदय भान्याशी हो बाजूला. त्यामुळे वयाचं बंधन नाही हा तारुण्याला. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. मस्त रिलॅक्स बसा, मोकळ्या मनानी आणि मोकळ्या गळ्यानी, जागेपणी. टाळीचा खणखण आवाज आला पाहिजे, असं वाजवू की नको एवढंच नाही. बरं, आम्ही सांगतो म्हणून नाही, डॉक्टर सांगतात म्हणून ऐका. डॉक्टरी शास्त्र सांगतं, उत्तम टाळी वाजली, उत्तम विठ्ठल स्मरण आलं, पायाच्या त्या केसाच्या, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत रक्तपुरवठा सुरळीत चालतो, मध्ये कोलेस्टेरॉल येत नाही, तब्येत ठणठणीत राहते, रक्तात साखर असो वा नसो मुखात साखर पाहिजे.